विहिरीतलं खारपाड जलतारा या खड्ड्यात जात आहे. विहिरी शेजारी एक खड्डा खोदला दहा फुटाचा आणि विहिरीमधलं जे मटेरियल आहे खडपान, ते दगड, ते ते आपण खड्ड्यामध्ये टाकलेले आहेत, जेणेकरून वावरातलं पाणी आपल्या वावरातलं पाणी आपल्या विहिरीलाच यावं. पाणी अडवा, पाणी जिरवा. किती फुटाचा खड्डा आहे? तीस फूट लांब आणि दहा फूट रुंद आणि दहा फूट खोल. खड्ड्यामध्ये मटेरियल भरपूर पाणी राहील विहिरीला.
जलतारा प्रकल्प हा एक जनक्रांती म्हणून समोर येत आहे. आपण डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सर यांचे व्हिडिओ टाकल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर शेतकरी स्वतः असे जलतारा प्रकल्प बनवत आहेत. श्री किरण शिंदे यांची ही विहीर आहे आणि यांनी जलतारा किती बाय जवळजवळ तीस बाय दहा बाय दहा फुटाचा जलतारा त्यांनी केलेला आहे. लाखो करोडो लिटर पाणी यामध्ये जिरणार आहे, तेच पाणी त्यांना विहिरीला नंतर दुष्काळामध्ये वापर करता येणार आहे. त्याच्यामुळं आपण जर विहीर नवीन करत असाल तर नक्कीच जलतारा प्रकल्प आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात केला तर आपला फायदा हा ठरलेला आहे. श्री पुरुषोत्तम वायाळ सरांची ही संकल्पना व त्यांच्या टीमचं जे कार्य आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न केला, ते खूप फार मोठं आहे. तर आपण आपली शेती आपली प्रयोगशाळा जर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम राम. जलतारा गड्डा किती मोठा करावा याला असं कुठलंही मर्यादा नाही.
विहिरीतलं खारपाड जलतारा या खड्ड्यात जात आहे.
जलतारा हा तुम्ही समोरील दिसल्यासारखा तीस बाय दहा बाय दहाही करू शकता किंवा ठरलेलं जे एक ब्रासचं माप आहे चार बाय चार बाय सहा फूट अशाप्रमाणे जर केलं तर ते त्यामध्ये एक ट्राली बरोबर दगडं बसतील आणि त्यावरती थोडा मुरूम टाकल्यानंतर तुमचा जलतारा पूर्ण होतो.
विहिरी शेजारी एक खड्डा खोदला दहा फुटाचा आणि विहिरीमधलं जे मटेरियल आहे खडपान, दगड, ते ते आपण खड्ड्यामध्ये टाकलेले आहेत,
एका जलतारा चार बाय चार बाय सहाच्या गड्ड्यामध्ये जवळपास साडेतीन लाख लिटर पाणी जिरायची क्षमता त्याच्यामध्ये आहे.
जेणेकरून वावरातलं पाणी आपल्या वावरातलं पाणी आपल्या विहिरीलाच यावं.
समोरील हा तीस बाय दहा बाय दहाचा गड्डा जो आहे त्याच्यामध्ये लाखो नाही करोडो लिटर पाणीसुद्धा याच्यामध्ये जिरू शकतं, कारण की खाली मुरूम आहे.
पाणी अडवा, पाणी जिरवा.
जर आपल्याकडे काळीची जमीन असेल तर खूप मोठा गड्डा जरी घेतला तर त्याचा फायदाच तुम्हाला होणार आहे, कारण की भरपूर असे मॅसेजसुद्धा येतात.
किती फुटाचा खड्डा आहे? तीस फूट लांब, दहा फूट रुंद, दहा फूट खोल.
जोपर्यंत जास्त काळी असेल तर साहजिकच आहे पाण्याचा निचरा होण्याचं काम त्या त्या माध्यमातून होईल. पण आपल्याला जर मुरूम असेल एक दहा फुटावर, आठ फुटावर, सात फुटावर, बारा फुटावर, तरीही आपल्याला जलतारा प्रकल्प जर केला तर नक्कीच आपल्याला निचराचा प्रश्न सुटू शकतो आणि आपल्या विहिरीला दुष्काळामध्ये कायमस्वरूपी भरपूर पाणीही होऊ शकतं.
खड्ड्यामध्ये पाणी राहील विहिरीला.
सोपी पद्धत आहे. खाली आपण गड्डा केल्यानंतर गड्डा कितीही मोठा करा, चर कितीही मोठा करा, फक्त चर आपल्या पाणी जे उतार आहे त्या उताराच्या जिथं पाणी तुंबतं त्या भागामध्ये आपल्याला गड्डा करायचा आहे.
किंवा विहीर जर असेल तर विहीर गड्ड्यात असेल तर त्या ठिकाणी पाणी तुंबतं, त्या ठिकाणी आपल्याला गड्डा करायचा आहे. किंवा विहीर नसेल तरीही गड्डा केला तरी तुमच्या निचरा प्रणालीला, जमिनीतून वाढणाऱ्या पाणी पातळीला नक्कीच फायदा त्याचा होत असतो. तर त्याच्यामध्ये खाली मोठाले दगड टाकायचे जे काळे असतात, आपले डब्बर म्हणतो आपण त्याला, कुठल्याही आसपासच्या विहिरीमध्ये फुकट ते मिळतं, ते टाकायचं आणि त्याला पूर्ण भरून वरती मुरमाचा थोडा थर द्यायचा. झाला जलतारा प्रकल्प.